आगामी जिल्हा पंचायत निवडणुकीत पेडणे तालुक्यातील प्रश्न आणि समस्या सोडवण्याचा निर्धार करणाऱ्या समविचारी उमेदवारांना चळवळ पाठिंबा देणार असे पेडणे लोकशाही चळवळीच्या पत्रकार परिषदेत गोवा फॉरवर्ड नेते दीपक कळंगुटकर माजी सरपंच अमित सावंत आणि माजी सरपंच बाळा उर्फ प्रशांत नाईक यांनी जाहीर केलाय स्वतःहून पुढाकार जो असं उमेदवार असतो जो निवडून येल्याबरोबर लोकांची जी कामं झेड झेडपी जो फंड येता जे झेडपीच्या मार्फत कामा करू शकता ते एक एक जाय असले आमच्या पेडण्याच्या जनतेक सो त्या आम्ही एक पुढाकार घेतलो पहिले जे इलेक्शन जे असा आम्ही विधानसभेचे खेळत अजून भाष्य आमचे मेन आणि टार्गेट जो असा तो एक झेडपी इलेक्शन सो आयज जे दीपक बाबान सांगला ते पद्दतीन गोवा फॉरवर्ड इज रेडी आणि त्यांच्यानी सपोर्ट करता आम्ही दोन्ही म्हणून दोन्ही आमचं पेंडेंट डेमोक्रेटीक मुवमेंट तशेंच गोवा फॉरवर्ड दोगांनी दोघांनी एकीकडे राहून आम्ही हे ही जी वेचणूक आज झडपी इलेक्शन ही लडोवची सो आम्ही ह्या गोष्टीक वेलकम करता आणि जसे आता प्रश्न येलो की एखाद्या समजा थ्या सत्ताधाऱ्यातल्या इच्छुक जर तिकीट ना आनी आणि जर येयलो येलो एक्चुली आमी आम्ही आमी एक मुवमेंट कसं घेवन गेला एक क्लीन आणि नीट एक हांगासरले प्रशासन म्हणून सगळ्यात गोष्टी राजकारण जाय अशातली काय गोष्ट ना आणि त्या लागून असे अनेक आमच्या पेडणे तालुक्यात व्यक्तिमत्व असतात जेका आम्ही जिल्हा पंचायतीच्या निवडणुकीसून आम्ही प्लॅटफॉर्म देऊ शकतात आम्ही त्या चळवळीसून लोक आसात आणि जसे दोन नेत्याने उलयताना हटलं की सध्याचा जो, जो सरकारातला अन्याय असा अत्याचार असा हांगासरले जे दुर्लक्षित जाल्ले भाग असतात लागून जर फुडें सरव जर एखाद्या क्लीन चारित्र्याचे लोक बरे म्हणजे धडाडी असलेले लोक जर एकत्र येले आणि जर, ये जर समजा फ्रंट आणि आज पॉलिटिकल तेंचे कडेन त्यांच्याकडे येयलां एक गोंयची रिजनल पार्टी जेचें नेतृत्व विजय सरदेसाय करता जेणे कालची विधानसभा सुद्धा तशी एक हाती गाजयला विरोधी पक्षांनी आसतना सुद्धा आणि तीच संदी साधून आम्ही सुद्धा म्हटलेले की आम्ही संपूर्ण आमचो दुसरो जो हे आसतलो कार्यक्रम असतो आम्ही लो लोकपर्यंत येतले म्हणून आणि लोकांपर्यंत नाक्या नाक्यांचेर येतले मेळटले आणि अशा वेळाचेर समजा एक तर संधी म्हणून जे आमच्या सारखे एका फ्रेश पॉलिटिकल पार्टी जर लोक जुळले गेले या सगळ्या मुवमेंटांसून जाल्यार सुद्धा त्याचे स्वागत आसतले आणि हीच अपेक्षा घेऊन आम्ही ही चतुर्थीच्या पूर्वसंध्ये म्हणून ही सुरुवात करून अशा चतुर्थीक वातावरण आसता जसे निवडणुकी पहिली निवडणुकीचे वातावरण असतं जसे चतुर्थी नागपंचम झाले का चतुर्थीच्या त्या ॲटमॉस्फिअरात वतात तसं एक थं असतं एक एक लोक डिस्कस करतात आणि तिथून एक एक हे निष्पन्न जाताले आता दीपक एक प्रश्न असा पण आता इलेक्शन आणि वेगवेगळे पक्ष येतले तुमच्याकडे काँग्रेस असतली आम आदमी म्हणतो आरजी म्हटली आणि ते किती म्हटले तुमचे पळतले तुमच्याकडे सध्या वोट बँक आहात तीन नेत्यांकडे ते म्हटले आमच्या पक्षा थ्रू आम्ही लढता म्हणजे वाले म्हटले आमचं तिकीट काँग्रेस वाले म्हटले आमच्या पक्षाचे तुम्ही सपोर्ट करा म्हणतात याचे काय असं म्हटलं असा जे पूर्ण विरोधी म्हणजे जे सरकारी किंवा त्याचे घटक असलेल्यांकडे आम्ही खडजड करतू म्हणता की ना थरले समजा एखाद्या कोणतरी जे काही ना आणि तो हा येऊन मागतो ते जावचे ना आमचे एक स्वतःचे म्हणतात तसे या चळवळीतल्या जर जात तातूंतल्यान खाय पॉलिटिकल पार्टीचो जर जर बॅकअप मेळटा जर आम्ही तेजेर थिंक ओवर करतले आणि कशे कॅन्डिडेट दिवप कोण कॅन्डिडेट खंयच्या पार्टीचेर रोतलो कोण कॅन्डिडेट आमच्या मूवमेंटाचे रोवतलो सो हे आम्ही बसून आम्ही थारली एकली म्हणजे कोणाक कसे दिसतं तसे मोरजी मोर्जी मतदारसंघा हरमल असा इवन धारगळ असा तोरशे असा सो एकडिंगली आम्ही ते डिसिजन घेतले सो आयचे हे ब्रीफ ॲड्रेस तर हो जशें दिपकान म्हटलें की आपण प्रेसाक म्हटलेले की आपण तुमच्या बरोबर आसा या मुवमेंटात आणि आम्ही एकठांय राहून काम करया कोणी ते त्याचे बी वरिष्ठ नेते असतात त्याच्याकडे बी संपर्क करून इवन आता जे पार्टी जे अस्तित्वात विरोधी पक्ष मागीर तो काँग्रेस पक्ष जा आर जी पी जाऊ आम आदमी पार्टी जाऊ या म्हटले की डेट यू आर ओल्सो मोस्ट वेलकम बसून मुख्य उद्देश किती हे सत्तेन सध्या जी अरे रावी जी चललेली असा ती अरे रावी खरी स्टॉप करू सुरवात ही जिल्हा पंचायत निवडणुकीतल्या जावपाची